ठाकरे ब्रँड बाजारात चालत नाही, जनतेला आवडत नाही, भाजपाचा ठाकरे बंधूंना खोचक टोला. ठाकरे ब्रँड जिवंत असला तरी तो बाजारात चालत नाही. बाजारात अनेक ब्रँड असतात, आपल्या प्रत्येक ब्रँड बाजारात चालतो असं नाही. सध्या हा ब्रँड बाजारात जनतेस पसंत नाही, मतदारांना आवडत नाही, अशा शब्दात भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ठाकरे बंधू राज आणि उद्धव यांच्यावर निशाणा साधलाय. स्वतःला सामान्य समजत असतील कारण ते चिंताग्रस्त झालेत. बाकी सर्वसामान्य जनता जे मतदार आहेत ते आमच्या सोबत आहेत. मतदानातून ईव्हीएम बटन दाबून त्यांनी त्यांच्या पाठिंबा त्यांचा आम्हाला दिलेला आहे, असंही त्यांनी म्हटलंय. राजकारणाचा स्तर एवढा खाली गेला आहे की जादूटोणा वगैरे भाषा केली जाते. जादूटोणा करून एवढ्या जागा मिळाल्या असत्या तर आपल्या देशातील गरिबी हटवता आली असती, देशातला जातीयवाद हटवता आला असता. जादूटोणा जगात नाही. जादूटोणा असता तर आपल्याला गुलामगिरीत राहावं लागलं नसतं. ती कपोलकल्पित कथा आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच मराठीचा मुद्दा घेऊन सरकारवर आक्रमक होण्याची आवश्यकता नाही. याच सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, काँग्रेसने दिला नाही. एकोणीसशे छप्पन्नमध्ये कर्नाटक सीमेत मराठी भाषिकांना बळजबरीने घालण्याचं काम काँग्रेसने केलंय. पंडित जवाहरलाल नेहरू यांना समजवण्याचा प्रयत्न झाला, कारवार निपाणी कर्नाटकला देऊ नका, मात्र नेहरूंनी ऐकलं नाही. कन्नड भाषिक आपल्या मराठी भाषिकांवर तिथली भाषा संपवावी म्हणून प्रयत्न करत आहेत. उदय सामंत मराठी भाषा विभागाचे मंत्री आहेत. तिथे भाषेच्या संवर्धनासाठी जेवढा निधी लागेल तेवढा महाराष्ट्र सरकार देईल, असं त्यांनी म्हटलंय. याचा अर्थ मराठी भाषा, मराठी भाषिक यांच्यासोबत राज्य सरकार गंभीर आहे. rajthackeray यांच्या सूचनांचं स्वागत आहे. या राज्यात कुणीही असो, त्यानं हृदयात मराठीचं प्रेम ठेवून पुढे जायचं आहे, असंही मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे.
या सरकारवर आक्रमक होण्याची आवश्यकताच नाही. मराठीच्या संदर्भामध्ये अभिजात भाषेचा दर्जा या सरकारमध्येच भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या सरकारने दिला, जो काँग्रेसने कदापिही दिला नव्हता. <clears throat> एकोणीसशे छप्पनमध्ये कर्नाटक सीमेमध्ये मराठी भाषिकांना त्या ठिकाणी जबरदस्तीने पाठवण्याचं काम कोणी केलं? काँग्रेसने केलं. पंडित जवाहरलाल नेहरूंना तेव्हा समजवण्याचा प्रयत्न झाला की कारवार, निपाणी, बेळगाव, गुलबर्गा, रायचूर या भागांना देऊ नका, पण त्यांनी ऐकलं नाही, जबरदस्तीने कर्नाटकला जोडलं. मीच या संदर्भातला प्रश्न आत्ता विधानसभेत केला की कमीत कमी कन्नड भाषिक आपल्या मराठी भाषिकांवर त्यांची भाषा संपावी, नष्ट व्हावी, जी कधीच संपू शकत नाही, पण तो प्रयत्न ते करताय. <clears throat> उदय सामंतजी मंत्री यांनी ताबडतोब सांगितलं की या ठिकाणी मराठी भाषेच्या संवर्धन संरक्षणासाठी जेवढा निधी लागेल तेवढा महाराष्ट्र सरकार देईल. मग याचा अर्थ मराठी भाषा, मराठी भाषे यासाठी राज्य सरकार गंभीर आहे आणि सन्माननीय rajthackeray साहेबांना काही अपेक्षा असतील, काही सूचना असतील तर त्यांच्याही सूचनांचं स्वागत आहे. शेवटी हा राज्यात कोणत्याही पक्षाचा कोणत्याही व्यक्ती असू द्या, हृदयामध्ये आणि ओठामध्ये मराठी भाषा घेऊनच, त्याचं प्रेम घेऊनच त्याला पुढे जायचं आहे.
हो, आव्हान आव्हान देखील दिलेलं आहे राज ठाकरे यांनी.
राज राज असं म्हटले की मराठी सक्ती लागू करा, आम्ही दुकानच काय शाळाही बंद पाडू.
नाही, मराठी तर आहेच ना. आता जेव्हा तुम्हाला मराठी लहानपणी मरा इथं शिकायचं असेल तर मराठी शिकावंच लागते, त्यामुळे मराठी सक्तीची आहेच.
नाही, हिंदीची सक्ती लागू केली.
भाऊ, राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलेलं आहे की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही पाचवीपर्यंत मराठी हिंदी भाषा सक्तीची करून दाखवा.
नाही, ठीक आहे, तो त्यांचा व्यक्तिगत भाग आहे. समितीचा अहवाल आल्यानंतर त्यावर निर्णय होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.